Ajinkya Maharashtra news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. सध्या मी nashik शहरामध्ये आहे. बघा, या गंगा घाटावरती अ, खूप कडाक्याची थंडी पडलेली आहे. माझ्या पाठीमागच्या बाजूला बघता तुम्ही अ, मारुती आहे आणि ज्यावेळेस या अ, नदीला पूर येतो आणि मारुतीच्या डोक्याला पाणी लागतं त्यावेळेस पूरस्थिती निर्माण होते. असं हा परिसर आहे. दर बारा वर्षांनी येणारा भारतातील सर्वात मोठा कुंभमेळा या ठिकाणी भरला जातो. या ठिकाणी काही पर्यटक सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार दादा, कुठून आपण?
अ, नमस्कार सर, अ, जळगाव.
हा, जळगाववरून आलेले पर्यटक आहेत. काय कसं वाटतं इकडं?
अ, खूप छान वाटतं.
काय दर्शनाला आलाय का?
हो, एक अ, आमची सा- पिंडदान करायला आले होते.
अ, वा वा वा. अ, म्हणजे बघा, अ, या ठिकाणी पिंडदान सुद्धा केलं जातं. काही लोक या ठिकाणी पिंडदान सुद्धा करण्यासाठी आलेले, यांच्याशी आपण चर्चा करूया. नमस्कार सर, काय वाटतंय, कसं काय वाटतंय nashikमध्ये?
नमस्कार. खूप छान वाटलं. nashikमध्ये पण खूप छान वाटलं. ते गोदावरी नदीची पूजा वगैरे आणि पिंडदान केले काकांचं.
हा हा हा
पूर्ण विधी विधान पूर्ण झाल्या.
हा वा छान. बघा, या ठिकाणी पिंडदान करण्यासाठी सुद्धा अ, या तीर्थक्षेत्रावर लोक येत असतात. असा हा रम्यमय वातावरण आणि या nashik शहरामध्ये दर बारा वर्षांनी अ, स- ज- भारतातील सर्वात मोठा कुंभमेळा भरला जातो. Ajinkya Maharashtra news अ, कॅमेरामॅन राजेंद्र गायकवाड स्वामी, अंकुश सवालाख, थेट nashikवरून. धन्यवाद.